एकोणीसाव्या शतकात यंत्रांची क्रांती आली, विसाव्या शतकात कम्प्युटरची क्रांती आली, एकविसाव्या शतकात आज आपण उभे आहोत नव्या क्रांतीच्या उंबरठ्यावर आणि ती क्रांती आहे कृत्रिम बुद्धिमत्तेची, ए आयची. सगळीकडे बोलबाला आहे त्याचा. या तीन क्रांतीमध्ये जर साम्य असेल कुठलं तर प्रत्येक वेळी या तीन प्रकारच्या ज्या क्रांती झाल्या, प्रत्येक वेळी या क्रांतीनं जगात जे चालू होतं, आत्तापर्यंत जे अस्तित्वात होतं, त्यातल्या अनेक गोष्टी अक्षरशः उद्ध्वस्त केल्या. डिसरप्टिव्ह रिव्होल्युशन असं म्हणतात. यंत्राची क्रांती येण्यापूर्वी माणूस सगळी कामं आपल्या हाताने करत होता आणि खूप सारे रोजगार उपलब्ध होते. यंत्र आली, शंभर माणसांची कामं एक यंत्र करायला लागलं, शंभर माणसांचा रोजगार गेला. पुढच्या शतकात कम्प्युटरची क्रांती आली, त्याच पद्धतीनं झालं. अनेक गोष्टी ज्या माणसं करू शकत होती त्यांची जागा कम्प्युटरनं घेतली. नवीन शतकात आपण ए आयच्या क्रांतीच्या उंबरठ्यावर उभे आहोत. एक पॅटर्नचा अभ्यास केला तर लक्षात येतं की प्रत्येक वेळी एक भीती झाली होती, तीच भीती आजही आहे. अनिश्चितता आहे. आज आपण जे काम करतोय ते काम आपण पुढं पाच वर्षांनी करत राहू का नाही हे आपल्याला माहित नाही. किंबहुना हा जॉबच राहील का नाही, या टाईपचं कामच राहील का नाही हे आपल्याला माहित नाही. आणि असं खूप उद्योगांच्या बाबतीत परिस्थिती आहे की ही जी शक्यता आहे की हे उद्योगच अस्तित्वात असतील का नाही, ए आय किंवा रोबोट्स या सगळ्यांची जागा घेतील का, ही भीतीचं वातावरण आहे. या भीतीच्या वातावरणात एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की या प्रत्येक क्रांतीच्या वेळेस आपल्याला वाटत होतं तेवढं हानी झालेलं नाही. यंत्रांनी माणसांची जागा घेतली, पुढं माणसं शिकली आणि यंत्रांना त्यांनी कंट्रोल करायला चालू केलं. खूप मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे उभे राहिले, खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण झाले. तीच गोष्ट कम्प्युटरची. कम्प्युटर आले तेव्हा असं होतं की आता हे माणसांचे जॉब खाऊन टाकणार, कम्प्युटर्स यायलाच नकोत, एक भीतीचा बागुलबुवा होता. पुन्हा माणसं कम्प्युटर शिकली, कम्प्युटरचे प्रोग्राम्स लिहिले, सगळ्या ठिकाणी कम्प्युटर आला, पण माणसांचे जॉबही तेवढ्याच प्रमाणात निर्माण झाले. जेव्हा सॅटेलाइट टेलिव्हिजन आला होता भारतात तेव्हाही हीच ओरड झाली होती की दूरदर्शनचे कलाकार होते, ते सगळ्या कलाकारांचे कामं जाणार, आता दूरदर्शन बंद होणार. सॅटेलाइट टेलिव्हिजन आल्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात क्रांती झाली, असंख्य कलाकारांना कामं मिळायला लागली. हे प्रत्येक वेळी होतं, पण तो एक जो पिरियड असतो पाच सहा वर्षाचा, दहा वर्षांचा, तो जाईपर्यंत आपल्याला ती धाकधूक असते. काही वेळा हा छोटाही असतो, सहाच महिन्याचा असतो, वर्षाचाच असतो, पण तेव्हा आपल्याला एकच गोष्ट तारून देते आणि ती म्हणजे मनाचा कणखरपणा. हा मनाचा कणखरपणा जर असेल तर आपण यातून तरून जातो आणि किंबहुना मनाचा कणखरपणामुळेच आपण यातून तरून जात असतो. सचिन तेंडुलकर, विराट कोहली, नरेंद्र मोदी, अमिताभ बच्चन, मुकेश अंबानी, अनुराग कश्यप, प्रत्येकाच्या आयुष्यात इतके बॅड पाचेस आलेले आहेत. यशाच्या शिखरावर असताना धाडकन खाली पडायला होतं. शाहरुख खानचा मागच्या वर्षीपर्यंत एकही सिनेमामधले दहा वर्ष चालला नव्हता. आज शाहरुख खान पुन्हा सुपरस्टार आहे.
मनाचा कणखरपणा असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीतून तरून जाऊ शकतो. पण हा मनाचा कणखरपणा मिळवायचा कसा, तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचा रोग होऊ नये म्हणून रोगप्रतिकारक शक्ती आपण वाढवतो आणि त्यासाठी आपण फिजिकल फिटनेसवर लक्ष देतो, शरीराच्या तंदुरुस्तीकडे लक्ष देतो, जिमला जातो, व्यायाम करतो, योगासनं करतो, त्याच्यानंतर चांगलं खाणं खातो, डाएट करतो आणि आपण आपलं शरीर मजबूत ठेवतो, तंदुरुस्त ठेवतो, जेणेकरून उद्या जर कुठल्या रोगाची साथ आली किंवा अचानक कुठला रोग उद्भवला तर आपण समर्थपणे आपलं शरीर त्या रोगाचा प्रतिकार करू शकतं आणि आपल्या आपण त्या रोगाचा बळी पडणार नाही. त्याचप्रमाणे आपलं मन तसंच कण कणखर असेल, कमकुवत नसेल तर आपण ज्या गोष्टी होत असतात, फक्त हे ए आयचे रेव्होल्युशन नाही, अशा खूप गोष्टी आहेत जगामध्ये, अशा खूप घटना घडत असतात की त्या घटनांचा आपल्या मनावर एवढा खोलवर परिणाम होत असतो की आपण आपलं मानसिक स्वास्थ्य गमावून बसतो. आणि मानसिक स्वास्थ्य गमावणं म्हणजेच शारीरिक स्वास्थ्य गमावण्यासारखं आहे. मन आणि शरीर या दोन्ही एका नाण्याच्या बाजू आहेत. आपल्या शरीराचा या भाग आहेत, हार्डवेअर सॉफ्टवेअर आहे. जेव्हा आपलं मन अस्वस्थ असतं तेव्हा शरीर कितीही झालं तरी ते स्वस्थ राहू शकत नाही. झोप झालेली नसली आपल्याला की दुसऱ्या दिवशी कंटाळा येतो. दुसऱ्या दिवशी शरीर खूप थकलेलं असेल तर खूप गाढ झोप लागते. हे एकमेकांवर अवलंबून आहे आणि हे जोपर्यंत हा बॅलन्स आपण साधत नाही तोपर्यंत आपलं खरं नाही. त्यामुळे मनाचा कमकुवतपणा घालवायला लागेल, कणखर बनायला लागेल, मजबूत बनायला लागेल. तर मुळात हा कमकुवतपणा म्हणजे काय, याचे काय लक्षण आहेत, हे कमकुवतपणा असतो कसा? तर आपल्याला नकार देता येत नाही, आपल्याला भावनांना आवर घालता येत नाही, भावनावश होतो आपण, आपल्याला सतत भीती वाटत राहते, धाकधूक होत राहते, आपल्याला एखाद्या गोष्टीचा निर्णय घेता येत नाही. ही सगळी कमकुवत मनाची लक्षणं आहेत. भीती वाटणं, निर्णय घेता नाही येणं, धाकधूक होणं, अपयशाला घाबरणं, एखाद्याला नकारच देता नाही येत, ही सगळी लक्षणं आहेत. तेव्हा असं समजायचं की याचा अर्थ आपण तेवढे कणखर नाहीये अजून. आणि it's okay, प्रत्येक जण या स्थितीमधनं जातो. काही वेळेला कमकुवत नसणारी, कणखर असणारी माणसं सुद्धा अपयश आलं अचानक किंवा अचानक एखादा धक्का बसला तर सटपटून जातात आणि एखादा ते निर्णय घेऊ शकत नाहीत, एखादी गोष्टीत ते ठामपणे उभे राहू शकत नाहीत. हे प्रत्येकाच्या बाबतीत होऊ शकतं. याच्यात गरज नसते की कमीपणा कुठला आहे, होऊ शकतं असं. जेव्हा वीस एकविसाव्या वर्षी एका प्रचंड मोठ्या अपयशाचा मला सामना करायला लागला होता, मी पूर्ण मायनसमध्ये गेलो होतो, तेव्हा पुढची दहा वर्ष लागली मला नवीन रिस्क घ्यायला. मला व्यवसाय चालू करायची हिंमतच होत नव्हती, कारण एवढा मोठा व्यवसाय लॉसमध्ये गेला होता, कुठलाही निर्णय घेता येत नव्हता, साधी नोकरी बरी असं वाटत होतं.
चार वर्ष केली, पाच वर्ष केली, मनातनं खात होतं की हे करतोय हे नाही, आपला आपण काहीतरी वेगळं करायचंय, पण ते करू शकत नव्हतो, ती रिस्कच घेऊ शकत नव्हतो, कारण तो एवढा मोठा फटका बसला होता. पण ती दहा वर्ष जावी लागली तेव्हा कुठे ती रिस्क घेता आली. त्याच्यामुळं हे होऊ शकतं, that's quite natural. तर आपण ह्याच्यावर उपाय बघूया आता, एक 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 करत या मनाच्या कमकुवत अवस्थेतून बाहेर कसं यायचं, मनाला कणखर कसं बनवायचं, या गोष्टी बघूया. बरं, यातनं प्रत्येक जण गेलेला आहे. म्हणजे आपण इलॉन मस्कचं जे एकोणीस साली इलॉन मस्कनं मिशन मार्स केलं होतं, एक नव्वद मिनिटाचा जो प्रवास असणार होता स्पेसएक्स कंपनीचा, पहिल्या चार मिनिटात ते स्फोट झाला आणि त्याचं यान होतं ते उद्ध्वस्त झालं. खचला का तो? क्षणिक खचला असेल, सेटबॅक बसला, मोहीम त्याची थांबली, त्याच्यानंतर परत उभा राहिला, परत त्यानं ती घोषणा केली, मी स्पेसमध्ये लोकांना प्रायव्हेट टुरिझमसाठी पाठवणार आहे, ही घोषणा केली. लोक करतात, तिथंच थांबत नाहीत. भालजी पेंढारकरांचा स्टुडिओ जळाला होता कोल्हापूरला. भालजी पेंढारकरांना क्षणभर वाईट वाटलं, स्टुडिओ अख्खा परत उभा करू म्हटले, केला. हे सेटबॅक्स प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात, म्हणून लोक थांबलेले नसतात, म्हणूनच मनाचा कणखरपणा पाहिजे. तर आपल्याला जे पहिलं आपण पाहिलं लक्षण की नकार देता येत नाही. नकार न देता येण्यासारखी खूप कारणं असतात. का नकार देता येत नाही? कारण आपण कुणाला नाही कसं म्हणायचं, कुणाला दुखवायचं कसं, एखाद्याला दुखवलं आपण आणि तो कायमचा आपल्यापासून दुरावला तर? जर अशी व्यक्ती ही आपल्या एका नकारानं दुरावणार असेल तर अशी व्यक्ती जवळ नसलेलीच चांगली. काय उपयोग आहे ना की आपलं मन ज्याला समजत नाही, आपण जे मनातलं बोलू ते समजत समजून घ्यायची इच्छा नसेल, शक्यता नसेल, तर अशी व्यक्ती जवळ नसेल तर उत्तम. नकार देता यायला हवा. त्यासाठी आपल्या बाउंड्रीज सेट करता यायला पाहिजे की आपण नेमकं कुठं थांबायचंय, कुठल्या लेवलपर्यंत आपल्याला एखादी गोष्ट केलेली चालती, कुठल्या लेवलपर्यंत आपल्याला चेष्टा केलेली चालती, ही गोष्ट समोरच्याला माहिती असली पाहिजे. आपल्याला कुणीही गृहीत धरता कामा नये यासाठी त्याला हे माहिती पाहिजे की आपल्याला गृहीत धरणं म्हणजे काय असतं, म्हणजे कुठल्या लेवलपर्यंत आपल्याला कुठली गोष्ट चालते यांची त्यांना जाणीव करून द्यायला हवी. मग नकारही देता येतो. नकार न देता येणं याच्या मग आपल्यालाही कुठेतरी टेम्पटेशन असतं. आपण पुरेशी आपली मनाची तयारीच झालेली नसती की एखाद्यानं आपल्याला कुठेतरी बोलवलं, आपण काहीतरी महत्वाचं काम करतोय, पण आपल्याला ती जर कॉन्सर्ट मिस करायची नसेल, आपण सगळं सोडून ती कॉन्सर्ट बघायला जातो. कारण आपल्याला नकार देता येत नाही हे नाहीच, तर आपल्याला मनातनं वाटत असतं की जावं, म्हणजेच आपल्या मनाची तेवढी इच्छा झालेली नसते अजून, आपली इच्छाशक्ती तेवढी तीव्र झालेली नसते की आपल्याला ही गोष्ट करायचीच आहे, म्हणून आपण नकार देत नाही. कुठेतरी आपण फोमो असतो आपल्याला, फिअर ऑफ मिसिंग आउट, की आपण हे नाही केलं तर सगळे काय म्हणतील आपल्याला, मागं पडला. पण त्या फिअर ऑफ मिसिंग आउटपेक्षा ना जॉय ऑफ मिसिंग आउटकडे लक्ष द्यायला पाहिजे. जॉय ऑफ मिसिंग आउट म्हणजे मी व्हॉलंटरीली मी ठरवलंय की मला यातनं बाजूला व्हायचंय. जी मेंढरं जशी जातात सगळीकडे तसं मला जायचं नाहीये, सगळ्यांबरोबर मला जायचं नाही, मला वेगळ्या वाटेत जायचंय आणि म्हणून मला तिकडं नाही गेलो तरी चालणार आहे, काय बिघडत नाही मी ती गोष्ट मिस केली तर. हा जेव्हा आनंद असेल तेव्हा डेफिनेटली आपल्याला त्याला नकार द्यायला काही वाटणार नाही. आपण बदलायला घाबरत असतो. एखादी गोष्ट बदलायची म्हटलं ना की घाबरतो, चाललंय ते चालू देते, कशाला उगाच मग अपयशाची भीती वाटते आपल्याला, पडलो तर काय, चुकलं तर काय, कशाला बदलायचंय, म्हणून आपण नकार देत नाही. बदल तर रोज होतो ना, रोज आपलं एक एक दिवसानं वय वाढत जातं, रोज बदलतो आपण, रोज बदल होत असतात. स्किन आपली ओल्ड होत जाते, आपली दृष्टी ओल्ड होत जाते, थकत जाते, रोज बदल होतात. त्या बदलांना आपण सामोरं जातोच ना. आणि अचानक लागला बदल समजा की सरकारने डिक्लेअर केलं की घराबाहेर पडायचं नाही, लॉकडाऊन आहे, स्वीकारला ना आपण बदल आणि त्यातनं बाहेर पण पडलो. त्यामुळं बदलाला घाबरून चालणार नाही. जेव्हा नकार द्यायची वेळ येते तेव्हा नकार द्यायला हवा. उगीच बदलायचं कशाला या भीतीनं आपण तो नकार न दिला तर नुकसान आपलंच होतं. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की निर्णय घेता येत नाही आपल्याला. कमकुवत मनाचं एक लक्षण असतं की निर्णय घेता येत नाही. तर निर्णय का घेता येत नाही? निर्णय घेता येत नाही कारण आपल्याला अपयशाची भीती वाटत असती. एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतला मी आणि लीडर म्हणून निर्णय घेतला आणि त्या गोष्टीमध्ये यशस्वी झालो नाही तर सगळे लोक मला काय म्हणतील. एखाद्या गोष्टीमध्ये आपण जेव्हा निर्णय घेण्यापर्यंत आलेलो असतो ना तेव्हा आपल्याकडे ती जबाबदारी असते, आपण केपेबल असतो म्हणून आपल्यावर ती जबाबदारी आलेली असते, ना की कुणाला जमत नाहीये आणि कोणी सगळ्यांनी आपल्यावर लादलेली असते. असं कमी वेळा होतं, पण लादलेली असते तेव्हा सुद्धा हीच गोष्ट असते की आपण नकार दिलेला नसतो म्हणून आपल्यावर जबाबदारी येऊन पडलेली असते. आणि जेव्हा जबाबदारी आपण आपणहून शिरावर घेतलेली असती तेव्हा आपण केपेबल असतो म्हणून ती जबाबदारी घेतलेली असते. आणि म्हणूनच निर्णय घ्यायची आपल्याला जबाबदारी वाटता कामा नये. निर्णय घ्यायचा आपल्यामध्ये ही शक्ती आहे. म्हणजे आपल्याला ते गोष्ट त्याचा आपण एक स्ट्रेंथ म्हणून उपयोग करायला पाहिजे की आपण निर्णय घेऊ शकतो म्हणून आपल्याला निर्णय घ्यायची जबाबदारी आहे. काही अपयशी विपयशी होत नाही आणि झालं तर झालं, कोण पडत नाही इथं. पडू, शिकू, मगच टिकू. अनुभवातनं शिकायचं नाही तर काय करायचं मग? त्यामुळं निर्णय घेता यायला पाहिजे, कारण निर्णय नाही घेतला तर जी मनाची अस्वस्थता होते ना ती फार जीवघेणी असते. त्यामुळे ती आपल्याला होऊ द्यायची नाही आणि ती होऊ द्यायची नसेल तर निर्णय घ्यायला हवे, हो किंवा नाही, जायचंय किंवा जायचं नाही, टेक ऑफ करायचंय किंवा लँड करायचंय, आणि थांबायचंय तर थांबायचंय, उगीच रेंगाळत राहायचं नाही आपल्याला. पूर्वी आपण कधीतरी चुकलेलो असतो, मग त्या चुकीची आपल्याला सतत आठवण येत असते. त्या भूतकाळात आपण असतो, तिथं रमत असतो की अरे तिथं मी चुकलो होतो बाबा, तो निर्णय घेतला आणि तोंडघशी पडलो.
ठीक आहे, तेव्हा झालं ते झालं, पण त्यातनं आपण शिकलो ना काहीतरी. आणि ते शिकून आता अशी परिस्थिती निर्माण करायला हवी की आता निर्णय घेताना या सगळ्या गोष्टी मी पूर्ण बंद केल्या. म्हणजे मला जर त्या let's say टाकीमध्ये पाणी सोडायचं आहे तर त्या टाकी वॉटरप्रूफ मी करून घेतली आहे, सगळ्या बाजूनी बंद केली आहे, कुठनंही लिकेज नाही आहे, मी चेक केलंय. आता मी त्या टाकीमध्ये पाणी भरू शकतो, कारण मी शिकलोय. मागे एकदा मी अशी टाकी बांधली होती, त्या टाकीला लिकेज निघालं. तिथं लिकेज निघणार नाही याची आता मी दक्षता घेतली आहे, त्याच्यामुळे आता मला टेन्शन नाही. या गोष्टी असतात ज्या आपल्याला निर्णय घ्यायला मदत करतात आणि मग ते लक्षणही आपलं निघून जातं आणि तो एक प्रकारचा कमकुवतपणा निघून जात असल्यामुळे आपण मनानं मजबूत बनतो, कणखर बनतो. आपल्याला जी तिसरी गोष्ट असते, भीती वाटते. कुठल्याही गोष्टीची धाकधूक होत असते. धाकधूक का होत असते, भीती का वाटत असते? कारण ती अस्वस्थता असते की आपल्याला वाटत असतं की हे होणार नाही आपल्या हातून, हे जमणारच नाही, हे जमणार नाही, होणार नाही. सगळ्या निगेटिव्हिटी येतात कम्फर्ट झोनमधनं. हे मस्त चाललंय, निवांत आहे, याच्या बाहेर जायचंच नाही मला. मी जर इथंच बसलो, मी जर ठरवलं हे मस्त लाईट्स आहे माझ्या या रूममध्ये, मी व्हिडिओज करतो, व्हिडिओज करून टाकतो YouTubeवर आणि पुस्तकं वाचतो, पुस्तकातनं परत अनुभव घेतो आणि सॉरी नो, पुस्तकातनं अनुभव नाही मिळत, पुस्तकातनं फार तर फार ज्ञान मिळतं. ते ज्ञान जोपर्यंत मी खऱ्या जगात अप्लाय करून बघत नाही तोपर्यंत मला अनुभव येणार नाही आणि हे ज्ञान उपयुक्त आहे का नाही कळणार नाही. आणि मग जेव्हा मला कळेल की यातली प्रत्येक गोष्ट खरी नाहीये, यातली ही गोष्ट केली तर ही गोष्ट होती, तेव्हा मला तो अनुभव येईल, तेव्हा माझ्या कम्फर्ट झोनमधनं मी बाहेर पडलेला असेल, तेव्हा माझी भीती जाईल आणि मग मी निवांत होईल. मग मी बिनधास्तपणे एखादी गोष्ट तुम्हाला सांगू शकतो जशी मी आज सांगतोय. हे येतंय, हे अनुभवातनं आलेलं आहे. ही भीती जाती ही अनुभवातनं जाते. अनुभव घेतल्याशिवाय भीती जात नाही. कम्फर्ट झोनच्या बाहेर पडल्याशिवाय भीती जात नाही. त्यामुळे आपल्याला कम्फर्ट झोनच्या बाहेर पडावंच लागेल, तरच आपली भीती जाईल. त्याच्यानंतरचा मुद्दा असतो भावनावश होणे. भावना प्रधान असलेलं चालतं. भावना असल्याच पाहिजेत, नाही तर आपण दगड बनू, रोबोट बनू. माणूस आहे आपण, आपल्याला भावना असणार, आनंद होणार, वाईट वाटणार, राग येणार, चीड येणार एखाद्याची, थोडासा द्वेष पण वाटू शकतो कधीतरी, असूया वाटू शकते जराशी. पण सगळं वाटू शकतं याचा अर्थ आपल्या आतमध्ये भावना आहेत. आपलं मन विचार करू शकतं, आपल्या मनात ते गोष्ट लागते, आपल्या मनाला आनंद होतो, मन भरून येतं. या भावना आहेत आपल्यात आणि या भावना असायलाच हव्यात. आपण भावना प्रधान असायलाच हवं. प्रत्येक वेळी रुथलेस बनून चालत नाही, प्रत्येक वेळी निर्दयी बनून चालत नाही. दया ही सुद्धा भावना आहे, ही भावना आपल्यात असायला हवी. पण म्हणून या भावनांनी आपल्यावर काबू करायचा नाही, करू द्यायचं नाही आपल्याला. आपल्याला या भावनांना काबूत ठेवायचंय.
भावनांनी जर आपल्यावर काबू केला, आपण भावनावश झालो, तर आपल्या प्रत्येक निर्णयामध्ये मेंदूपेक्षा मनाचा वाटा मोठा असेल. आणि मग मन कसं असतं, मन जे आपल्याला पाहिजे असतं ना ते सांगत असतं, पण मेंदू असतो ना तो विचारीपणाने निर्णय घेत असतो. काही वेळा मेंदूचं ऐकावं लागतं, काही वेळा मनाचं ऐकावं लागतं, आणि हे करणारे फक्त आपण असतो. ना भावनांनी आपल्यावर विजय मिळवला पाहिजे, ना विचारांनी आपल्यावर विजय मिळवला पाहिजे. आपण दोघांवर विजय मिळवला पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला त्या दोघांचा बॅलन्स साधता येतो तेव्हा आपल्या मनाचा कण कणखरपणा अजून वाढीस लागतो, आपलं मन मजबूत होतं. जर आपल्याला राग येत असेल एखाद्या गोष्टीचा तर तो राग त्या क्षणाला व्यक्त केला तर सगळं बिनसत असतं. सांगायची पण पद्धत असती, राग व्यक्त करायची पद्धत असती. काही वेळ शांत राहणं चांगलं असतं. त्या भावना आत ठेवलेल्या चांगल्या असतात, पण म्हणून त्या कायमच्या आत नाही ठेवायच्या, कुठेतरी लिहून काढायच्या, फोनवर रेकॉर्ड करायच्या, कारण ह्या भावनांना वाट करून देणं गरजेचं आहे. आणि काही वेळा त्या भावनांचा उपयोग आगीसारखा करायचा. ही जी ठिणगी आग पेटलेली असती ना, त्याला जिद्द, त्या वारा द्यायचा त्या भावनांमधून, आणि आपल्याला पाहिजे ती गोष्ट जिद्दीनं मिळवायची. खरा विजय तोच असतो ना की एखाद्यानं आपल्याला आपला अपमान केला असेल आणि त्या अपमानाचा बदला आपण बोलून न घेता ज्या कारणासाठी अपमान झालाय ते कारणच नष्ट केलं आपण. आपल्या गरिबीसाठी आपला कुणीतरी अपमान केला आणि आपण त्याच्या दारात मर्सिडीज घेऊन गेलो, त्याच्या दारात पण नाही, तो कुठून तरी चाललाय आणि आपण मर्सिडीज मधनं गेलो, बघितलं पण नाही त्याकडे. विचार करा त्याच्या केवढ्या लेवलचा अपमान होईल. पण त्या वेळेस आपण भावनांना आवर घातलेला असेल तर, आपण जर थरथरत उभे राहिलो, अपमान झालाय माझा, अपमान झालाय, तर यातून काहीच होणार नाही ना. आपल्याला जे करायचंय त्या गोष्टीकडे आपलं लक्षच लागणार नाही कधी. आपल्या डोक्यात सतत तो अपमानाचाच विचार येईल. आपल्या ध्येयावर आपली नजर पाहिजे. बऱ्याचदा ध्येयाची क्लॅरिटी नसते ना, म्हणून पण गोष्टीत प्रॉब्लेम होतो. बऱ्याचदा ध्येयाची क्लॅरिटी नसल्यामुळं आपण भावनांना भावनांच्या मागे लागत असतो. मगाशी म्हटलं ना की आपल्याला टेम्पटेशन का होतं? टेम्पटेशन ही भावना आहे ना, लालच, मोह. हा मोहावर विजय कधी मिळवायचा आहे? जेव्हा आपण मजबूत आहेत मनानं, जेव्हा आपल्याला माहिती आहे की हीच गोष्ट मला करायची. त्यामुळं भावनांवर विजय मिळवायला पाहिजे आपल्याला, आणि याचाच अर्थ आपल्याला हे मन मजबूत करायला पाहिजे. मन मजबूत असेल तर कुठल्याही आघातांचा, कुठल्याही प्रकारच्या मोहांचा, कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनांचा आपल्यावर परिणाम होत नाही. आपल्याला कोणी जिंकू शकत नाही या प्रकारे. आपण म्हणतो ना, आपला वीक पॉईंट जेव्हा एखाद्याला समजतो तेव्हा तो वीक पॉईंट धरून माणूस आपल्यावर विजय मिळवू शकतो. म्हणजे मला एकदा एका क्लायंटनी सांगितलं होतं की आत्ता मी तुला माझं प्रॉडक्ट घ्यायला कन्व्हिन्स करू शकतो, कारण मला माहिती आहे की तुला सिनेमा बनवायचं स्वप्न आहे. इन अ वे माझा वीक पॉईंट आहे तो, माझी भावना आहे ती, त्याला ती माहिती होती. त्यामुळे तो त्या स्वप्नाला धरून त्याला कॅपिटलाइज करून मला ते त्याचं प्रॉडक्ट विकू शकला असता एम एल एमचं.
ही गोष्ट असते जेव्हा आपले वीक पॉइंट्स आपण लोकांसमोर उघड करतो आणि कमकुवत मनाची माणसं आपले वीक पॉइंट्स उभे उघड करतात. मजबूत मनाची माणसं आपल्या वीक पॉइंट्सवर काम करतात आणि त्यांना मजबूत बनवतात. आपल्याला तशा टाईपचं व्हायचं नाहीये ज्यांनी आपल्याला आपला गैरफायदा घेऊ द्यायचा आहे. आपल्याला व्हायचंय मजबूत. आपण पण कुणाचा गैरफायदा घ्यायचा नाही, पण मजबूत झाल्यानं आपण कुणालाही आपला गैरफायदा घेऊ देणार नाही किंवा दुसऱ्याचा गैरफायदा जर कुणी घेत असेल तर त्यालाही घेऊ देणार नाही, कारण आपण मजबूत आहोत शरीरानं आणि मनानं.